आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली जनगणना दोन हजार सत्तावीसमध्ये देशभरात दोन टप्प्यांत घेण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. या निर्णयानुसार दोन हजार सत्तावीसमध्ये सविस्तर आणि जातनिहाय जनगणना केली जाणार आहे. यासाठी अकरा हजार सातशे अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. जनगणना रखडल्यामुळे विरोधकांकडून सातत्याने मागणी होत होती. अखेर केंद्र सरकारने यावर निर्णय घेतला असून देशात पुन्हा एकदा जनगणनेची प्रक्रिया सुरू होणार आहे. या जनगणनेनंतर नव्याने मतदारसंघांची पुनर्रचना म्हणजेच डिलिमिटेशन केली जाणार आहे. देशातील विविध भागात कोणत्या समाजाची किती लोकसंख्या आहे, त्यांचे भौगोलिक वितरण कसे आहे, याची सविस्तर माहिती या जनगणनेतून मिळणार असल्याने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेत जनगणनेच्या वेळापत्रकाची माहिती दिली. त्यांच्या माहितीनुसार पहिला टप्पा एप्रिल दोन हजार सव्वीस ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीत घरांची यादी तयार करणे आणि घरांची गणना केली जाईल. दुसरा टप्पा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसमध्ये प्रत्यक्ष लोकसंख्या गणना केली जाईल. हिमवृष्टीग्रस्त भागांमध्ये ही प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. विशेष म्हणजे ही देशातील पहिली पूर्णपणे डिजिटल जनगणना असेल, अशी महत्त्वाची माहितीही अश्विनी वैष्णव यांनी दिली. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.